घरकुलाचे बिल उचलण्याच्या कारणावरून ग्राम रोजगार सेवकांची निर्घृण हत्या केल्याचं समोर आले. वसमत तालुक्यातील जुनुना गावातील राहुल नारायण गवळी यांची आज सकाळी अंदाजे अकराच्या दरम्यान कुरुंदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चोंढी आंबा फाट्यावर गावातीलच सात जणांनी मिळून हत्या केल्याचं समोर आलंय. या संदर्भात अधिक माहिती अशी की गावातील सुनीता शिंदे नावाच्या महिलेला शासकीय योजनेतून घरकुल मिळाले होते. सदरचे घरकुल हे अनधिकृत जागेवर बांधकाम असल्यामुळे रोजगार सेवक बिल देण्यास नकार देत होता. याचाच मनावर राग धरून गावातील पारधी समाजातील सुनीता शिंदे व इतर सात जणांनी राहुल नारायण गवळी ग्राम रोजगार सेवक यांची निर्घृण हत्या केल्याचं समोर आलंय. या दरम्यान आरोपींना अटक केल्याशिवाय मृतदेह हलवणार नसल्याचे मयताच्या नातेवाईकांनी हट्ट धरला होता. या दरम्यान पोलिसांनी समजूत काढून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अजूनपर्यंत या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती.
तुमचा चुलता होता. मोकळं सकाळ कोणाला जगू देत नाही. एका एका माणसाला खतम करती. आ बक्कळ आम्ही सहीन करून घेतलं सर, मात्र आता आम्हाला सहीन होईना, आम्हाला दिला पाहिजे. हा, त्या माणसाला पाहिजे आणि ते आणि आहे का आणायला पाहिजे. हा, आणायला पाहिजे. हा हा, रात ना दिवस तिच्या संग राहायला तिला मोकळं करायला. आज आमचं लेकरू भरपाई करून द्यावा सरकारनं, हा, नाही तर तिथे लेकरं बाळांती आमच्या संग वाट लावा. हा, आम्ही तिला मोकळं सोडणार नाही. हा, आज मग लेकरू गेलं म्हणजे काय झालं, तिथं काय केलं? हा? सुद्धा तुमची गाडी मी आमच्या गावाकडे नेऊ देणार नाही. कुठं हत तिथं चला.
पोलीस स्टेशनला जाणार गाडी.
तर तर आम्ही जगू शकतो, नाही तर आम्ही जगू शकत नाही. ही कोटो कोटो लेकरायला मार मारू टाकील. आम्ही सांगी देत नाही, सांगू सांगून देत नाही.
आत्महत्या बी करू शकतो साहेब. सगळ्या कुटुंबासह सकाळीच गाडी आलती ना हो साहेब,
हां.
कधी?
सकाळी आलती.
हा.
हो, ते म्हणले बा त्या बाईला काही म्हणू नका. आम्ही काय, अहो सी सी टी व्ही सुद्धा कॅमेरे बसवले तर तिनं काय केलं, त्या कॅमेऱ्यासमोर काही करीना, साईटला गेलं की काही ना काहीतरी ते पहिल्यापासून चाकू घेऊन फिरायचे पोरं, मोटरसायकलचे कट मारायचे, मर्डरच्या हमेशा धमक्या देत. हो.
गावामध्ये आज ज्याचा मर्डर खून झालेला आहे जर ते माझ्या काका लागतात ते आज त्या बाईनं वारंवार आम्ही जवळपास शंभर ते प शंभर वेळा जवळपास त्या कुरुंदा पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सुद्धा आमच्या पोलीस पाठीची आली नाही सर हाकाला. आम्ही एस पी ऑफिसला निवेदन दिलेले आहे, तहसील मॅडमला इथं निवेदन दिलेले आहे. हे निवेदन देऊन सुद्धा आमच्या याला आले नाहीत. काय तर जमिनी जावा एकोणपन्नास एकर म्हणालेत, एकोणपन्नास वार यायला म्हटलं बा आम्हाला तुम्ही तिची जमीन काय तर मोपून द्या, आम्हाला सुखानं राहू द्या म्हटलं का आम्हाला भार स्वतंत्र भारताचे आम्ही स्वतंत्र नागरिक नाही का? तिला एवढे कोणाचं कोणाचं लेकरू शिकू लागलं त्या लेकरावर केस टाकायची काढायचं का? आम्हाला चांगलं चांगलं शिक्षण घेऊन चांगला नागरिक होऊन सुजाण नागरिक होऊन जगायचं नाही. जवळ जवळ दहावीचे बारावीचे लेकरं झाले की त्याच्यावर विनयभंगाच्या केसा, दहावी बारावीचं काय विनय विनयभंगाच्या केसा, आणि एकाच एकाच बाईच्या एकाच पुरीच्या विनयभंगाच्या केसा कसे होतात? हां, कसे आमच्या झोपडपट्टी म्हणजे आम्ही आवादानीवर राहतो, त्या झोपडपट्टीचा तिला कसा छेड आहे सर? आमच्या जवळपास तीस तीस ते चाळीस केसेस आहेत.
मला एक सांगा,
हां,
घटना आहे, पोलिसांना याची पूर्वकल्पना होती काय असं?
पूर्व क पोलिसांना पूर्व कर कल्पना होती का नाही ती मला माहीत नाही सर, कारण मी इथं शिक्षण घेतो. कारण त्या बाईमुळेच आज मी सहा महिन्यापासून इकडे लपून लपून शिक्षण घ्यायलो. कारण गावात जर दिसलो तर माझ्यावर केस टाकेल आणि माझंही करिअर खरं खतम करेल. मी स्पर्धेची तयारी करतो सर. आम्ही काय केसच्या मनामध्ये लावून बाबावर आणि ते म्हणजे काका आहे त्या काकावर बी आता केस जाई सर, ती केस काल परवा जमानत करून घेतलेली आहे त्यानं. का काहून केस आमच्यावरच काहून? आम्ही काय एवढा गुन्हा केला आहे का? जेव्हा जेव्हा आम्ही आम्ही इथं आपल्या पी एस आय साहेबाला करून द्यायला यायला म्हटलं अहो साहेब आम्हाला अन्याय व्हायला, तुम्ही गुपचूप बसा रे, गुपचूप बसा.
किती दिवसापासून वाद आहे?
हे वाद जवळपास त्या जमिनीचा हो सर ते मला कळत नाही, पण माझ्या आहेत जन्मापासूनच असल्यासारखं आहे सर जवळपास. यायला ना.
काय आता तुमची?
समोर चल म्हणाव त्याच्या, ते मड त्याच्या समोर घ्यायचं सुनीतीच्या त्याच्या.